राजीनामा भारतीय जनता पक्षाला असं वाटतं की जनता मूर्ख आहे भारतीय जनता पक्षाला असं वाटतं की त्यांनी केलेल्या सर्व पापकर्मांना जनता मान्यता देईल आणि भारतीय जनता पक्षाला वाटतंय की इथे सुद्धा हम गैसो कायदा मान्य केला जाईल माघार घेण्याची ही तिसरी वेळ आहे त्यांची या आठवड्यातली एम आय एम बरोबर जेव्हा युती केली त्यांनी आणि गोंधळ झाला तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागे येऊन ही युती आमची नाही हे मान्य करणार नाही हे त्यांना सांगावं लागलं अंबरनाथमध्ये काँग्रेसबरोबर युती केली तेव्हाही गोंधळ झाला टीका झाली तेव्हाही <laughs> मुख्यमंत्र्यांना पुढे येऊन सांगावं लागलं ही युती आम्हाला मान्य नाही तरीही बिंधास्तपणे निर्लज्जपणे अमरनाथ बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील एक संशयित आरोपी आपटे ज्यांच्या विरुद्ध खूप मोठा रोष त्या भागामध्ये निर्माण झाला होता ज्यांना अटक झाली होती आणि उघडपणे ते संघाचं काम करतात तो त्यांचा प्रश्न आहे त्यांना तुम्ही निर्दोषत्व सिद्ध न होता काय करता तर स्वीकृत सदस्य करता अंबरनाथ नगरपालिकेचं एवढं धाडस यांच्यामध्ये येतं कुठून म्हणजे मी संशोधन करणार आहे माझं जरा संपलं हे सगळं की ही रिसर्च करण्याची गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या लोकांमध्ये एवढं धाडस येतो कुठून की अत्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या विषयावर सगळ्यात मोठी संतापाची लाट उसळली अशा प्रकरणातला एक आरोपी लैंगिक अत्याचार प्रकरणातला त्याला तुम्ही स्वीकृत सदस्य करता तुम्हाला काही लाजा वाटत नाहीत ते असतील संघाचे कार्यकर्ते त्यांनी केली असेल या निवडणुकीत भाजपला मदत त्याबद्दल तुम्ही त्यांना ही बक्षिसी देता म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये तो एक बलात्काराचा आरोपी सोडला सेंगर म्हणून तिथे तो निर्लज्जपणा दिसला तिथेच हा तोच महाराष्ट्रात आहे म्हणजे महाराष्ट्राचं काय तुम्ही करून ठेवलं आहे महाराष्ट्र कुठे देऊन ठेवलाय हा प्रश्न याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यायला पाहिजे या महाराष्ट्राला महाराष्ट्र मी कुठे नेऊन ठेवला आहे हा याचं उत्तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे पण हे घडतं याचं कारण असं आहे की त्यांचे जे शिलेदार लोक आहेत भारतीय जनता पक्षाचे किंवा फडणवीस साहेबांचे हे मोकाट सुटलेले आहेत आम्ही काही केलं तरी आमचा बॉस वर्षा बंगल्यावर बसला आहे आणि तो आम्हाला पाठीशी घालेल हा जो आत्मविश्वास निर्माण झालेला आहे त्यातून या गोष्टी घडतायच्या आहे नाही ते है। तगरा ना सर्वत्र तेच चाललंय कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन जे काय चाललेलं आहे सर्वत्र हा बोला एका एका ते तसं ना होणार नाही तसं होणार नाही ही टेक्निकल गोष्ट आहे त्याच्यावरती आमचे या पक्षाचे किंवा अन्य पक्षाचे लोक निवडणूक आयोगाशी चर्चा करत आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं दे म्हणतात की उद्धव ठाकरेंनी विकासावर बोलून दाखवावं मी त्यांना एक हजार नंतर दोन हजार आणि तीन हजार असं पक्षीस जाहीर केलेलं आहे उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलेलं आहे की एक अशी निवडणूक देवेंद्र फडणवीसांनी दाखवावी हिंदू मुस्लिम असा वाद लावलेला नाही आणि त्याबद्दल उद्धव साहेबांचे एक लाख रुपये आणि माझे अधिक पाच लाख रुपये बर का उद्धव साहेबांचे एक लाख रुपये आणि अधिक माझे पाच लाख रुपये कधी घेऊन जाऊ शकतात ते त्यांना जर अमाऊंट वाढवायचे असेल तर ते मी वाढवायला अकरा ही करायला तयार मीच कशाला आमच्या पक्षातला प्रत्येक महत्वाचा माणूस अशा प्रकारचं आव्हान त्यांना द्यायला तयार आहे पण मी त्यांना आता अकरा लाख रुपये उद्धवजींचे एक लाख आणि माझे दहा लाख पकडा चला वाढते म्हणजे आम्हाला पूर्ण खात्री आहे म्हणजे अशी एक निवडणूक दाखवा जे उद्धव साहेब सांगतात अशी एक निवडणूक दाखवा जिथे तुम्ही हिंदू तु मुसलमान भारत पाकिस्तान केलं नाही आणि निवडणुका लढल्या नाहीत हे फार मोठं आव्हान आहे आणि देवेंद्रजीसारख्या महान माणसानं बरं का शूर माणसानं वीर माणसानं हे आव्हान त्याने स्वीकारायला पाहिजे मुंबई महानगरपालिकेत तुम्ही हिंदू मुसलमान करताय जी नागरी सुविधांच्या विषयावर ही निवडणूक लढायला पाहिजे महानगरपालिका मुंबई असेल ठाणे असेल नगरपालिका असतील इथे पण तुम्ही महानगरपालिकेमध्ये अयोध्या आणताय जय श्रीराम आणताय बाबरी आणताय महानगरपालिकेत विकासावर खरोखर बोललं पाहिजे आणि तुम्ही काय केलं तितक्या वर्षात ते दाखवायला पाहिजे जर आम्ही विकास, केल विकास नसता केला तर ही मुंबई तुम्हाला आज जी दिसते ती दिसली असती का आणि मी परवाही म्हणालो आमचा आमचं सगळं आयुष्य ही मुंबई महाराष्ट्रात टिकवण्यात आणि मराठी माणसाचे न्याय हक्क त्यांना मिळवण्यातच आमचा संघर्ष झाला आहे आम्ही लढ तुम्ही कुठे होतात हा सुद्धा एक प्रकारे मराठी माणसाचा विकास आहे बाकी तर इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलेलंच आहे या मुंबईमध्ये छप्पन्न पूल हां त्यानंतर अनेक गोष्टी अशा उभ्या राहिलेल्या आहेत त्या काळापासून बाळासाहेबांच्या काळापासून किंवा तुम्ही आमच्याबरोबरच होतात ना भाऊसाहेब देवेंद्र भाऊ ते भाऊ आहेत आमचे भाऊसाहेब आहेत भाऊसाहेब काही जीब लावली टाळाला राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण देवेंद्रजी आपण या राज्याचे महाराष्ट्रासारख्या एका महान परंपरा असलेल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि कशाला खोटं बोलायचं ज्या गोष्टी आपण केलेल्या आहेत त्या केलेल्या आहेत नाही त्या नाहीत त्याच्यामुळे अकरा लाख ते केव्हाही घेऊन जाऊ शकतात अकरा लाख उद्योजींचे एक लाख माझे व दहा लाख पक्षप्रमुखांना फक्त एक लाखाचाच विषय मांडलेला आहे ते फार सभ्य आहेत सुसंस्कृत आहेत पण मी दहा लाख त्याच्यावर जोडतो पक्षाच्या वतीनं माझ्याकडून आणि अकरा लाख रुपये त्याने घेऊन जा त्यांना त्यांच्या पक्ष निधीला आम्ही ते देऊन टाकतो डॉक्टर संग्राम पाटील यांना मुंबई एअरपोर्ट ता, पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं अमेरिकेत असं सध्या सुरू आहे किंवा इस्लामी राष्ट्रात इराण बरं का म्हणजे तुम्ही इस्लाम लॉ फॉलो करताय अनेक इस्लामी राष्ट्रांमध्ये आता इराणमध्ये सुरू आहे किंवा इतर काही प्रमुख जे इस्लामी रिपब्लिक ऑफ इस्लामिक राष्ट्राची जी जी, जी काही एक धोरणं आहेत अफगाणिस्तान असेल तिथे अशा प्रकारचा हुशारा दाखवल्या जातात किंवा शौर्य दाखवलं जातं भारतामध्ये जर ते सुरू झालं असेल तर हिंदू राष्ट्राऐवजी त्याने इस्लामिक कायदा स्वीकाराला सुरुवात केलेली आहे हे मान्य केलं पाहिजे देवेंद्र फडणवीस असंही म्हणतात आहे की मुलाखतीनंतर मी राज ठाकरेंच्या घरी चहा प्यायला जाऊ शकतो पण उद्धव ठाकरेंनी मायासाठी दरवाजे बंद केले हाच प्रश्न फडणवीसांना टी व्ही नाईन मराठीच्या मुलाखतीत विचारण्यात आला त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी म्हटलं की आधी फडणवीसांनी मातोश्रीची बदनामी थांबवावी अदानीच्या गळ्यात मुंबई घशात मुंबई घालणं थांबवावं मातोश्रीचे दरवाजे त्यांना कधीही खुले असतील आणि देवेंद्र फडणवीसांनी एक चांगला मित्र गमावला अशी माननीय उद्धव ठाकरे हे खरं बोलतात हे सत्य आहे की त्यांनी जो गळ्यात धोंडा बांधून घेतलेला आहे सध्या शिवसेनेच्या नावाखाली तो धोंडा त्यांना बुडवणार आहे त्यांनी म्हणजे कसं आहे की वेशेच्या गळ्यात मणिहार आणि पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा अशा प्रकारचं धोरण भाजपच्या अमित शहानी राबवलं अमित शांत म्हणतो मी भाजप म्हणत अमित शांत म्हणतो आणि त्याला सगळे हे त्याच्या मागे मेंढरासारखे गेले सच्चा मित्र त्याने खरोखर गमावला हिंदुत्ववादी प्रखर ज्याने भारतीय जनता पक्षाला हिंदुत्वाच्या मार्गाने नेलं ती शिवसेना आहे भाजपचं हिंदुत्व नाहीये हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपला हिंदुत्वाचा मार्ग दाखवला हे त्यांनी मान्य केलं पाहिजे त्याच्यामुळे ते जे म्हणतात उद्धवजी ते खरं आहे की तुम्ही मातोश्रीची बदनामी थांबवा मातोश्री हे हिंदुत्ववादाचं सगळ्यात मोठं केंद्र आहे तुम्ही अडाणीच्या घशात मुंबई घालण्याचं तुमचं कारस्थान थांबवा आणि जरूर मातोश्रीवरती आम्ही त्यांना मातोश्रीच्या गेटवर त्यांचं स्वागत करू आणि अगदी व्यवस्थित आतमध्ये सन्मानानं घेऊन येऊ मी तर कलानगरच्या गेटवर जाईन त्यांना आणायला पण हे थांबवा महाराष्ट्राची बदनामी आहे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही या राज्याची ठाकरे कुटुंबाची बदनामी मातोश्रीची बदनामी म्हणजे तुम्ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची बदनामी करता ज्या बाळासाहेबांनी हिंदुत्व आणि मराठी माणसासाठी आपलं अख्खा आयुष्य वेचलं आणि कशासाठी तर तुमच्या स्वार्थी राजकारणासाठी देवेंद्रजी आमचे व्यक्तिगत शत्रू अजिबात नाही असण्याचं कारण नाही आम्ही ते व्यक्तिगत शत्रुत्व कधी राजकारणामध्ये आणलंही नाही जे भाजपने आणायला सुरुवात केली मोदी विशेषतः शहा राजकारणात आल्यापासून दिल्लीच्या आम्ही तेवढ्या कोत्या मनाचे आणि दुष्ट बुद्धीचे नाही हे देवेंद्रजींना चांगल्या प्रकारे माहिती आहे पण देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव बरोबर असलेली मैत्री कशी जपली हे एका मुलाखतीत सांगितलं त्यांनी म्हटलं की दोन हजार सतराला आम्ही महापौर मुंबईचा भाजपचा पदार जपलो असतो <coughs> पण एकनाथ शिंदे आमच्याकडे आले आम्हाला विनंती केली उद्धव ठाकरेंनी स्वतःला नाही नाही पद्दतीच, हे अतिरंजित आहे हे अतिरंजित आहे राजकारणामध्ये देवाणघेवाण होत असते ना हे राजकारणामध्ये आणि आम्ही ते एकत्रच होतो शिवसेना भाजपा युती महापालिका आम्ही वेगळा लढलो असो कदाचित पण आमचा जो संबंध होता भारतीय जनता पक्षाबरोबर हे चांगलं नातं होतं त्यावेळेला आणि हे हे ज्या अतिरंजित गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी थांबवायला पाहिजे कोण कशाला कोंडून घेत आहे कोण कशाला चहा पित नाही अमुक पित नाही तमूक पित नाही अशा गोष्टी कधी घडतात का कोणाच्या जीवनामध्ये राजकारणामध्ये घडत नाही आज दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाच्या आयुष्यात या गोष्टी घडत आहेत कोणी ए बी फॉर्म घेऊत आहे हां कोणी रस्त्यावरती येऊन छाती पिटत आहे असं बोलू नये त्यांनी मुंबईच्या फार उत्तम बोललेत ते ठाकर्यांसारखंच बोललेत महाराष्ट्राच्या विरोधकांना इंजिनमध्ये बसून अख्ख्या मुंबईमध्ये जाळून टाकू आज संध्याकाळी शिवतीर्थावर सभा आहे त्याच्यामध्ये याचे पडसाद उमटतील ते बोलतील राऊसाहेब शिवसेनेचा लालबाग कोरळ मधला जाणचा चेहरा दगडू हे शिंदे शिवसेनेत आता जुने जाणते निष्ठावन जे असतात ते पक्षांतर करत नाहीत निष्ठावन जो असतो तो कधी पक्षांतर करत नाही तो कुठल्याही लोभाला मोहाला बळी पडत नाही कदाचित त्याला एखाद्या विषयाची त्याला संताप आला असेल पण तो थांबतो ज्याच्या मनात पहिल्यापासून स्वार्थचा अंकुर फुटलेला आहे ते कधीतरी सगळेच एकनाथ शिंदे हे निष्ठावानच होते ना छगन दुडबळ निष्ठावानच होते नारायण राणे गणेश नाईक हे सगळे निष्ठावान होते आणि आता जे त्यांच्याबरोबर गेले लटांबर आहे तेही स्वतःला निष्ठावानच म्हणत आहे निष्ठावान म्हणता आणि भाजपचे बूट चाटता मिशाचे त्याला याला कसं काय निष्ठावान म्हणणार नाही म्हणणार मला माहिती हा तर आता संध्याकाळी संध्याकाळी आज शिवतीर्थावर शिवसेना मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची विराट जाहीर सभा आहे सांगता प्रचाराची सभा ऐतिहासिक सभा आहे वादळी सभा आजची सभा सगळे म्हणतात की ठाकर्यांनी सभा घेतल्या नाही ठाकर्यांना किंवा ठाकरे बंधूंना इतरांसारख्या सतराशे साठ सभा घेण्याची गरज नाही स सो सोनारकी एक लोहारकी एकच सभा पुरेशी आहे बरं का मोदी म्हणतात ना मय अकेला सप्पे भारी तशी आमची एक सभा सप्पे सब भारी आहे